आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी आपल्या समोर प्रमुख जी व्यक्ती बसलेली आहे यांना कुणाची ओळखची आवश्यकता नाही आहे, परिचित व्यक्ती आहे आणि समाजसेवी आहे. आपण बसलेला सध्या राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय सईद शेख यांच्याशी थोडी वार्तालाप करूया. आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोदमधील जे काही 2 पोलीस कर्मचारी आहेत त्यांचा जनतेला कोणत्या प्रकारे त्रास आहे आणि प्रत्येक क्षेत्रातून जनतेला सहकार्य करणारी मदत करण्याची जी भूमिका आहे सरांची, तर आपण त्यांना त्या कर्मचाऱ्याविरुद्ध दोन शब्द विचारूया की नेमकं काय घडलं आणि त्यांनी याच्यावर काय उपाययोजना केली.
सर, पहिले तो आपला धन्यवाद. मी पोलीस कर्मचारी जे शिपाई असो का मोठे अधिकारी असो, खूप त्याची इज्जत करतो, परंतु पोलिसाची पूर्ण जनतांना इज्जत करायला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे 100%. काऊन की पोलिसाच आपल्या संकटमध्ये उभे राहतात. पण काही पोलीस कर्मचारीमुळे असा घडते की पुरी पोलीस सिस्टीमला बदनाम करून टाकतात. तशातले हे 2 रावकेतू जे पोलीस कर्मचारी होते यायचा जळगाव संग्रामपूरमध्ये एवढा त्रास झाला लोकांले. एकदा मी ठाणेदार साहेबाले त्याचा व्हिडिओ दाखवला, महाजन साहेबाले पैसे घेताचा. महाजन साहेबांना मला सांगितलं, दादा एकदा यायला माफ करून टाका. दोघींना मला माफी मागितली, त्यात आमचे ल्याकत सर पण होते सोबत. माफी मागितली, आम्ही त्याला माफ करून टाकलं, जाऊ दे पोलिसाची बदनामी नाही व्हायला पाहिजे. पण हे पोलिसाची एवढी पैशाची त्याले हाव लागलेली होती की हे जे देवस्थानाले भक्तीसाठी जाणारे लोक आहे ते त्याचे पाय पडत जात तरी त्याने पैशासाठी त्याला सोडला नाही. पहिली गोष्ट तर त्याचं काम होतं कागदपत्र चेक करणं, जर कागदामध्ये काही कमी आहे तर त्याने ऑनलाईन फाईन फाडणार, बरोबर आहे. पण हे नाही करताना स्विफ्ट कारमध्ये स्वतः दोघे हिंडून कमरीले टावेल बांधून बनियनवर हे लोक दुर्गा चौकमध्ये रात्री माझ्याकडे एडीओ आला, दुर्गा चौकमध्ये उभे होते. सय्यद नबीज आमचे जे शहर अध्यक्ष आहे समाजवादीचे, ते माझ्याकडे आले, दादा म्हणे हे एका ऑटोवाल्याले 500 रुपये फाईन, 500 रुपये मागून राहिले ते ऑटोवाल्याकडून, पण त्यांना 500 नाही दिले, तो दादागिरीने त्याला 1500 रुपये फाईन करून टाकली. तो याच्यासाठी मी SP साहेब सुनील कडासने साहेबांना निवेदन दिली की यायला तत्काल जिल्ह्याच्या बाहेर बदली करा, अशी माननीय सुनील कडासने साहेबसोबत आम्ही अपेक्षा ठेवतो. मागे त्यांना माझी तक्रारवर पातुळ्याच्या पोलीसवाल्याले अंदाजे 2 घंट्याच्या आत त्यांना निलंबित केलं अशी आशा ठेवतो. आणि मला असा पोलीस कर्मचाऱ्याशी कधीही वाद कोणी घालू नये अशी माझी पूर्ण जनतेला आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे ड्रेसवर नसताना सुद्धा ज्यावेळेस हे अवैध वसुली करत होते त्यावेळेस हे ड्रेसमध्ये नव्हते.
ते
आणि ऑन ड्युटी होते का तुमच्या माहितीनुसार?
जे रोजी ते ऑन ड्युटी होते का ते मला माहिती नाही, पण जे जशी माझ्याकडे त्याचा फोटो आला आणि ते एक मोटरसायकलवाला उभा होता, बरोबर, ते सर्व पोझिशन पाहून दुर्गा चौकमध्ये सरळ दिसतात सर्व फोटोमध्ये काय आहे.
त्या व्हिडिओमध्ये दिसताना सर यांचं एकतर ड्रेस नाही आणि दुसरं म्हणजे पोलीस वाहन सुद्धा नाही, तर ते प्रायव्हेट वाहन कोणाचं याच्या काही बद्दल माहिती आहे आपल्याला?
हो. मी सांगू मी साहेबांना ते व्हॅनची स्पष्टीकरण सांगितलं की हे वाहन कोणाचं आहे याची चौकशी करा.
त्याची चौकशी अजून बाकी आहे.
बाकी आहे अजून.
बरं, जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सुरेश कडासने सर यांनी आपल्याला काय आश्वासन दिले?
त्यांना आम्हाला हे आश्वासन दिलं की मी चौकशी करतो आणि दोघेवर कारवाई करतो, आणि मला विश्वास आहे की ते निष्पक्ष चौकशी करतील आणि दोघेवर कारवाई करतील.